अहमदनगर शहरापासून जवळच असलेल्या आगडगाव येथील श्री क्षेत्र कालभैरवनाथ देवस्थान इथे आज आमरसाच्या महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. तब्बल अडीच हजार किलो आंब्यांच्या आमरसाचा महाप्रसाद तयार करण्यात आला होता, ज्याचा लाभ पंधरा हजार भाविक घेतील अशी माहिती देवस्थानच्या वतीनं देण्यात आली. एवढ्या मोठ्या प्रमाणावर आमरस महाप्रसादाचं आयोजन पहिल्यांदा होत असावं. विशेष म्हणजे हे सर्व अडीच हजार किलो केशर आंबे असून त्यात सहाशे लिटर दूध टाकण्यात आलं आहे. आगडगाव येथे दर रविवारी आमटी भाकरीचा महाप्रसाद असतो. हा प्रसाद परिसरात प्रसिद्ध आहे. तर उन्हाळ्यात आमरसाच्या महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं, त्यासाठी भाविकांनी लाखो रुपयांची देणगी दिल्याचं देवस्थानचे अध्यक्ष बलभीम कराळे यांनी सांगितलं आहे.
श्री क्षेत्र कालभैरवनाथ देवस्थान आगडगाव हे अहमदनगर पासून सतरा किलोमीटर पूर्वेला आहे. पूर्वेला कालभैरवनाथाचं मोठं मंदिर आहे. मंदिराची सुरुवात करत असताना फार मोठा इतिहास आहे, परंतु या इतिहासाबरोबरच दोन हजार चार साली या ठिकाणी अन्नछत्राला सुरुवात झाली. अन्नदान सर्वश्रेष्ठदान या उक्तीप्रमाणे या ठिकाणी बाजरीची भाकरी, हिरव्या मिरचीचा ठेचा, कांदा, लिंबू भात आणि आमटी अशा प्रकारचा महाप्रसाद या ठिकाणी दर रविवारी दिला जातो. परंतु सीजनेबल किंवा काही महात्म्य असेल तर त्या महात्म्याच्या दृष्टीने एखादा वारानुसार, सणानुसार यामध्ये थोडासा बदल केला जातो. आणि आज हा तो दिवस आहे की जो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आंब्याची आमराई असते आणि आमराईचाही आनंद किंवा लाभ भक्तांना मिळावा या उद्देशाने बरेच भक्त आपल्या घरातील आंबे किंवा आपल्या घरातले जे बाग आहेत त्या बागेमधून सुद्धा काही आंबे या ठिकाणी देऊ करतात. अशा प्रकारचे भक्त सुद्धा या ठिकाणी वाट पाहून असतात की आगडगावच्या अन्नछत्रामध्ये कोणत्या दिवशी आमरस आहे आणि त्या आमरसाची वाट पाहताना आजचा तो दिवस उजाडला. म्हणून याचं दीड महिन्यापासून आम्ही जे नियोजन केलं, आमरस हा आमरस कसा करायचा तर यासाठी मशीन आहे. त्या मशीनमध्ये आंबा टाकला की काही कोई आणि कातड वेगळं होतं आणि रस वेगळा होतो. अशा पद्धतीने जवळजवळ दोन हजार पाचशे किलो आंबे या ठिकाणी आपण या ठिकाणी विकतही घेतले. एका व्यापारी आहे त्यांनी पाच कॅरेट या ठिकाणी दिले. काही शेतकऱ्यांनी आज या या अशाच भावात म्हणजे त्यांच्या सवलतीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी दिले. असा जवळजवळ तीन हजार किलो आंब्याचा रस या ठिकाणी आमरस म्हणून आज तयार केला गेला आणि हा आमरस या ठिकाणी भक्तांना मिळावा. बनवताना मात्र यामध्ये केशर टाकलेला आहे, सहाशे लिटर दुधाचा वापर केलेला आहे आणि दूध आमरस अशा पद्धतीने हा जवळजवळ नऊ पातेले आहेत, म्हणजे नऊशे या ठिकाणी लिटर अशा प्रकारचा असेल. एकाही भक्तांनी किती प्रमाणामध्ये या ठिकाणी आम्र किंवा आमरस या ठिकाणी प्राशन केला किंवा लाभ घेतला तरी आपल्याकडे भरपूर त्याची सुविधा आहे. कारण आपण पंधरा हजार भाविकांची सेवा सु-, सुरुवात या ठिकाणी लाभ घेतील अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.
मौज मजा मस्ती मध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू, झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.